हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज काही कामानिमित्त आम्ही आलो होतो भांडूप पंपिंग पंपिंग जवळ. ॲक्च्युली म्हणजे नाहूरला उतरून तुम्ही डायरेक्ट स्टेशनकडनं ऑटो करून इथे येऊ शकता. तीस रुपयामध्ये तुमची ऑटो इथपर्यंत येते. आणि भांडूप पंपिंग आणि इथे मुलुंड पंपिंग असंही म्हटलं जातं, कारण भांडूप पंपिंग बोलून या एरियाला भांडूप पंपिंग असं नाव पडतं. आणि त्यानंतर मी तुम्हाला इथे आल्यानंतर मागच्या एका ब्लॉगमध्ये मी तुम्हाला इकडचा जो स्वामी समर्थांचा मठ आहे तो दाखवला होता, तो मी आज पुन्हा तुम्हाला दाखवते. मला तसं वाटलं की तुम्हाला दाखवावा, म्हणजे जर तुम्ही कधी इकडनं आलात तर नक्की तुम्ही पण जाताना स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन मग पुढे जाल. तर आता मी तुम्हाला पहिले आम्ही कुठनं आलो ते दाखवते आणि त्यानंतर मग स्वामी समर्थांचा जो मठ आहे तो कुठे आहे तेही दाखवते. म्हणजे आपण जेव्हा नाहूरवरनं येतो ना, तेव्हा नाहूरवरनं जेव्हा आपली ऑटो बस जे काही येत असेल ते तुमचे ऑटो बस इकडनं येतात. आणि हा वरती बघू शकतो हायवे आहे. आणि इकडनं आल्यानंतर बरोबर लेफ्ट साईडलाच आपल्याला इथे दिसेल श्री स्वामी समर्थांचा मठ. दोन वर्ष झालेली आहे ह्या मठाची इथे स्थापना होऊन. खूप शांत मठ आहे. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला वेगळं शांतता इथे पाहायला मिळेल. तर आज जाऊ आणि आपण स्वामींचं दर्शन घेऊया. तर मग मंडळी, आपण जसं पर मंदिर म्हणजे मठामध्ये आत प्रवेश करतो ना, समोरच आपल्याला इथे स्वामी समर्थांची खूप सुंदर अशी मूर्ती दिसते. सोबतच मूर्तीच्या वरती इथे तुम्हाला फोटोही दिसेल आणि फोटो आणि मूर्तींचं इथे मस्त छान दर्शन झालं, ते खूप प्रसन्न वाटतं. जसं मी मगाशी तुम्हाला म्हटलं तसं ह्या मठाला म्हणजे मठाची स्थापना होऊन फक्त दोनच वर्ष झालेली आहे, त्यामुळे हा मठ नवीन आहे. त्यामुळे जितक्या लोकांपर्यंत तुम्हाला पोचवता येईल तितक्या लोकांपर्यंत नक्कीच पोचवा. आणि सोबतच आपण बाहेरच्या बाजूने पाहू शकतो मठाचं नूतनीकरण म्हणजे बाहेरच्या बाजूने थोडंसं काम पण सुरू आहे, मठ थोडा वाढवत आहे.
तर मग मंडळी, जर का तुम्ही या साईडला कधी आलात तर नक्की एकदा इथे स्वामींचं दर्शन घ्यायला विसरू नका. आणि हा आजचा छोटासा व्लॉग होता, तर I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याचे बेल बटन ते क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा नवीन व्लॉगमध्ये नवीन काय गोष्टीसोबत. बाय.